नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वतीनं
वडगाव मावळ मंडलाधिकारी कार्यालय आणि तलाठी कार्यालय या नूतन इमारतीचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी संपन्न होत असताना आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार, जनसेवक, लोकनेते आदरणीय सुनील शेळके यांच्या ठिकाणी शुभागमन झाले.
यांच्या वतीनं मंडळ अधिकारी आणि तलाठी कार्यालयाच्या इमारतीचं उद्घाटन मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या हस्ते होत आहे.
त्यांच्या समवेत या ठिकाणी वडगाव नगरीचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय मयूरजी ढोरे, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्रजी कोडे, मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष पंढरीनाथजी ढोरे, माजी उपसरपंच तुकाराम बुवा ढोरे, उद्योगपती सन्माननीय प्रेमराज शेठ बाफना, सन्माननीय मावळ पंचायत समितीचे माजी उपसभापती गणेश अप्पा ढोरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गंगारामजी ढोरे, सन्माननीय मारुतराव चव्हाण पाटील, सन्माननीय सुधीरजी वैले, सन्माननीय चंदूकाका ढोरे, सन्माननीय
जन्म दिलाय मला.
उपस्थित झालेले वडगावचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष प्रवीणजी ढोरे, आपल्या सर्वांना विनंती, आपण व्यासपीठावर या. या ठिकाणी लोकनेते आमदार सुनील शेळके यांच्या शुभ हस्ते आजच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. या नूतन इमारतीचं उद्घाटन मावळ तालुक्यामध्ये आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून सर्व तलाठी कार्यालयांचं नूतनीकरण करण्यात आलेलं आहे आणि पूर्ण झालेली ही पहिली इमारत आहे. या इमारतीचं उद्घाटन आदरणीय सुनील यांच्या शुभ हस्ते संपन्न होतंय.
अहो, घ्या मीच भाई आता. आज सोमवारी.
सन्माननीय नायब तहसीलदार गणेशजी गायकर साहेब, आपल्या मनापासून स्वागत.
फोडायचं ना आज मंगळवारी. नुसतं वाय आणि फोडा फोडा.
संत तुकाराम साखर कारखान्याचे संचालक सन्माननीय सुभाषभाऊ जाधव, आपले मनापासून स्वागत. गणपती बाप्पा फोटोचा. सन्माननीय विकी ढोरे, गणेशराव ढोरे, आपले मनापासून स्वागत. सन्माननीय
पंढरी बापुडे या या.
मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या छत्तीस लाख रुपये निधीमधनं वडगाव नगरपंचायत हद्दीतील तलाठी व मंडलाधिकारी कार्यालय गेल्या अनेक वर्षापासून दुरावस्थेत होतं आणि आज या ठिकाणी टोलेजंग अशी इमारत उभी झालेली आहे.
त्याच्यावर काच टाकून घ्यायची पहिले. कधी टाकणार? तलाठी ऑफिस आहे ना, हे तलाठी ऑफिस आहे. काच इकडं सिलिंगच्या पुढं पाहिजे. मला काच टाकली दाखवायची.
करून घेतलं.
हा?
किती खर्च केला?
हो साळुंके, ठेकेदाराला बोलवलं का तुम्ही?
एक मिनिट, एक मिनिट.
कुठे येतो येतो.
हे काय रेकॉर्ड रूम केला का इथला?
आ, हे वन बी एच के आहे ना, तर मग आता हे आपलं इथं मीटिंग
अरे यांची यांचं काय माहिती का नियम? आता आपण जेवढं तलाठी कार्यालय सरकार कार्यालय बांधल्यात का, तलाठ्यांनी इथे येऊन राहायचे, नाही तर मग यांनी त्यांचा भत्ता सोडायचा, बरोबर ना?
वन बी
पण राहायला या
वन बी एच केच केलंय अण्णा, किचन आहे, बेड आहे, सगळे.
सगळी व्यवस्था आहे. सगळ्या गावात आपण
या ठिकाणी उद्घाटन समारंभ संपन्न झालेला आहे.
हे जरा पेंट काय चांगलं करून
पत्रकार सन्माननीय महादेवजी वाघमारे, आपले मनापासून स्वागत.
हे पेंट का नाही केलं चांगलं? पेंट महाराज
वरती पण.
तलाठी कार्यालय त्या ठिकाणी उद्घाटन संपन्न झाले. आता वरच्या मजल्यावर असलेलं मंडलाधिकारी कार्यालय या कार्यालयाचं उद्घाटन आमदार सुनील शेळके यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. सन्माननीय बाळासाहेब शिंदे, आपले मनापासून स्वागत.
त्यांना बरोबर मी पंढरी भाऊ आहे नाही लगेच म्हणते.
वडगाव सोसायटीचे चेअरमन सन्माननीय किसनराव विले, आपल्या मनापासून स्वागत.
छत्तीस लाख रुपये निधीमधनं ही टोलेजंग इमारत एक वर्षाच्या आतमध्ये काम पूर्ण झालेलं आहे. मंडल अधिकारी आणि तलाठी कार्यालय हे महामार्गाच्या बाजूला असल्यामुळे नागरिकांची गैरसोय होत होती. एक वर्षामध्ये ही इमारत वडगाव नगरपंचायत हद्दीतील चावडी चौक या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे.
सन्माननीय माजी माजी नगरसेवक भूषणजी मुठा, सन्माननीय.
गणपती बाप्पा फोटो बाप्पा. ओ सर्कल कास टाकून घ्यायच्यावरती.
काच इथून आहे ना, दोन इंच तीन इंच मोठी अशी काळी काच किंवा अशी ब्राऊन ग्लास, डार्क ग्लास टाकून घ्या. आम्हाला पुढच्या वेळा आल्यावरती.
मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके उपस्थित झालेले आहेत. अण्णा, एक वर्षामध्ये ही इमारत पूर्ण केलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासूनचा हा प्रश्न प्रलंबित होता. आतापर्यंत मावळ तालुक्यामध्ये किती मंडलाधिकारी तलाठी कार्यालयाचं काम पूर्णत्वास झालेले आहे, काय सांगा?
मावळ तालुक्यातील मंडल कार्यालय आणि तलाठी कार्यालय ही साधारणतः आपण आत्ताच्या घडीला बारा ते तेरा हे पूर्णत्वास जात आहेत. त्यापैकी वडगाव, त्यानंतरनं चांदखेड, कामशेत, कान्हे या भागातले अंतिम टप्प्यामध्ये कामं आटपत आलेली आहेत. ही कामं करण्यामागचा उद्देश असा होता की पूर्वीपासून म्हणजे ब्रिटिश काळापासून, इंग्रजांच्या काळापासून साध्या कौलाच्या घरामध्ये किंवा कौलाच्या संपूर्ण त्या इमारतीमध्ये सगळा कारभार चालायचा आणि आता नव्याने एक सुसज्जता असली पाहिजे, अद्ययावत इमारती असल्या पाहिजे. त्यामध्ये ऑनलाईन सिस्टीम किंवा आपण ज्या प्रक्रिया म्हणतो त्यामध्ये देखील नागरिकांना एक चांगल्या सुविधा मिळाल्या तर नागरिकांना या ठिकाणी येऊन जास्त वेळ बसावं लागत नाही, हेलपाटे मारावे लागत नाहीत. याकरता आम्ही सर्व व्यवस्था प्रत्येक भागातली आता सुरू करतोय.
मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. या उद्घाटन उद्घाटनाच्या प्रसंगी मंडलाधिकारी रमेश कदम आहेत, तलाठी विजय साळुंके आहेत, त्याचबरोबर नायब तहसीलदार निवासी नायब तहसीलदार गणेश तळेकर सर्व उपस्थित आहेत.
कॉन्ट्रॅक्टरचा नंबर आहे का रे? कॉन्ट्रॅक्टरचा फोन ना अक्षय जरा वरती काय आता
टेरेस संपूर्ण इमारतीची पाहणी मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वतीनं झालेली आहे आणि या ठिकाणी इमारतीचं उद्घाटन झालेलं आहे. आता या ठिकाणी मान्यवरांचा सत्कार होत आहे.
या ठिकाणी उद्घाटन संपन्न झालेले आहे. आदरणीय सुनील शेळके, माजी उपसभापती गणेश अप्पा ढोरे, सन्माननीय पंढरीनाथजी ढोरे, मयूरजी ढोरे आपणास विनंती, सुभाषभाऊ जाधव आपणास विनंती, आपण व्यासपीठावरून स्थानापन्न व्हायचंय. सन्माननीय गंगारामजी ढोरे, चंदूकाका ढोरे, प्रवीणजी ढोरे आपणास विनंती, आपण व्यासपीठावरून स्थानापन्न व्हायचं आहे.
जाणार यांना बसू दे. हो घ्या उरकून चला. आणि एक दोन खुर्च्या घ्या, तुम्हाला खुर्च्या वाढा पुढे घ्या खुर्ची. अरे तो कॉन्ट्रॅक्टर नाही आला का रे कॉन्ट्रॅक्टर? अक्षय, मला त्या कॉन्ट्रॅक्टरला फोन लावून दे ना.
सन्माननीय बाळासाहेब ढोरे आपणास विनंती, आपण स्थानापन्न व्हायचं आहे.
पीडब्ल्यूडीचं कोण होतं तुमचं?
गंगारामजी ढोरे, तुकारामजी ढोरे आपणास विनंती, आपण स्थानापन्न व्हायचं आहे.
पीडब्ल्यूडीचं कोण होतं? हा
तलाठी भाऊसाहेब सन्माननीय विजयजी साळुंके आणि मंडलाधिकारी सन्माननीय रमेशराव कदम आपणास विनंती, आपण या ठिकाणी या.
पवार आहे का? त्याला बोलो. काय रे?
प्रथमतः मंडलाधिकारी सन्माननीय रमेश कदम आणि तलाठी भाऊसाहेब विजयजी साळुंके आपणास विनंती, आपण प्रथमतः या प्रास्ताविकाच्या माध्यमातून या इमारतीची माहिती द्यावी.
हा हो हो होय रे. कोण आहे?
नमस्कार, मी विजय साळुंके, तलाठी वडगाव.
येरनाळे कुठे आहे तुम्ही?
आज मला एवढा आनंद झाला आहे की या नव्या इमारतीमध्ये प्रवेश करताना, कारण तलाठी कार्यालयाला कधी एवढी चांगली इमारत मिळेल असं कधी वाटलं नव्हतं.
तुम्ही वडगावला उद्या यायचं सकाळी, तर मला भेटायचं. तुम्हाला कामाची पद्धत माझी इथली माहीत नसेल, कामात फिनिशिंग चांगली लागते मला, ते बघून घ्या. ते वडगावचं काम मेंटेन व्यवस्थित परत करायचं, व्यवस्थित फिनिशिंग करायचं.
अतिशय कॉर्पोरेट सारखं ऑफिस आज रोजी आम्हाला मिळालेलं आहे. त्यातर्फे प्रशासनातर्फे मी धन्यवाद म्हणतो आमदार साहेबांचा. पाठपुरावा नेहमीच कामाचा, किती काम झालेलं आहे तुमच्या तलाठी ऑफिसचं काय नाही, पर्सनली बोलवून घेऊन विचारणा केली आणि मला आनंद होतो सांगण्यात की जिल्ह्यामध्ये आपलं पहिलं कार्यालय आहे जे कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. एवढे बोलून मी सगळ्यांचे आभार मानतो.
धन्यवाद. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय सुनील अण्णा शेळके यांचा या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं सन्मान होतोय. सन्माननीय मंडलाधिकारी रमेशजी कदम आणि तलाठी भाऊसाहेब विजय साळुंके आपणास विनंती, आपण लोकनेते आमदार आदरणीय सुनील अण्णा शेळके यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. सन्माननीय तुकारामजी ढोरे, गंगाराम ढोरे आपणास विनंती, आपण व्यासपीठावर या.
अरे तुम्ही बसा.
त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सन्माननीय गणेश भाऊ गणेशजी तळेकर आपणास विनंती, आपण या सन्मानासाठी पुढे यायचंय. माजी उपसभापती गणेश ढोरे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. सन्माननीय नायब तहसीलदार गणेशजी तळेकर साहेब आपणास विनंती, आपण हा सन्मान करायचा आहे. मावळ तालुका काँग्रेसचे माजी अध्यक्ष बाळासाहेब ढोरे यांचाही सन्मान होतोय. सन्माननीय गणेशजी तळेकर साहेब, रमेशराव कदम साहेब आणि विजयजी साळुंके आपणास विनंती, आपण सन्मान करायचा आहे. संत तुकाराम साखर कारखान्याचे संचालक सन्माननीय सुभाषराव जाधव आपला या ठिकाणी सन्मान होतोय, आपणास विनंती, आपण सन्मान घ्या. सन्माननीय मंडलाधिकारी आणि तलाठी भाऊसाहेब आपणास विनंती, आपण या ठिकाणी सन्मान करायचा आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रशेखरजी भोसले, उद्योगपती राजेशजी भोसले आपले मनापासून स्वागत, आपणास विनंती, आपण व्यासपीठावर या. रमेशराव ढोरे आपले मनापासून स्वागत. सन्माननीय माजी नगराध्यक्ष मयूरजी ढोरे आपणास विनंती, आपण व्यासपीठावर या. मयूरजी ढोरे या ठिकाणी सन्माननीय मयूरजी ढोरे, गंगारामजी ढोरे, तुकाराम ढोरे आपणास विनंती. राजेंद्रजी कुडे आपणास विनंती, आपण व्यासपीठावर या.
अरे पण शेखर भाऊ राहिला बघ तिकडं.
शेखर भाऊ भोसले आपणास विनंती, आपण व्यासपीठावर या. या ठिकाणी वेळाअभावी सर्वांचाच सन्मान करणं शक्य नाही, त्यामुळे सर्वांचा संयुक्त स्वागत करून नायब तहसीलदार गणेशजी तळेकर यांचा या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने सन्मान होतोय. सन्माननीय मंडलाधिकारी आणि तलाठी भाऊसाहेब आपणास विनंती, आपण सन्मान करायचा आहे. उर्वरित सर्वांचा सन्मान या ठिकाणी झाला असं समजून यानंतर सन्माननीय नायब तहसीलदार गणेशजी तळेकर साहेब आपणास विनंती, आपण मनोगत व्यक्त करावं.
उन्हात नका रे बसू म्हणा, ते उन्हातल्या पुढे पुढे घ्या. दहा मिनिटं.
आजच्या या मंडळ अधिकारी कार्यालय वडगाव व तलाठी कार्यालय वडगाव या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी मावळ तालुक्याचे सन्माननीय आमदार श्री सुनील अण्णाजी शेळके आज उपस्थित आहेत. तसेच वडगावचे सर्व प्रतिष्ठित मंडळी आज इथे उपस्थित आहेत, पत्रकार बंधू उपस्थित आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, सर्व परिसरातील नागरिक इथे उपस्थित आहेत. मला हे सांगायला आनंद होतोय प्रशासनाच्या मार्फत की आज आपल्याला वडगावच्या तलाठी आणि मंडळाधिकारी यांना हक्काचं ऑफिस आज इथे आमदार साहेबांच्या प्रयत्नातून होतंय. शासन आणि प्रशासन या दोन एकाच नाण्याच्या दोन बाजू सोबत चालणारे, म्हणजे एका गाड्याच्या दोन चाक असतात असं आपण त्या म्हटलं तरी हरकत नाही. शासनाने नियम, धोरणे, कायदे ठरवायचे असतात, त्याच्याप्रमाणे प्रशासनाने काम करायचं असतं. परंतु प्रशासनाने काम करताना प्रशासनाला हक्काची कुठेतरी एक जागा असली पाहिजे, कुठेतरी एक व्यासपीठ असलं पाहिजे, जेणेकरून नागरिकांना शासनाच्या मार्फत ज्या पण काही सोयी सुविधा देणं अपेक्षित आहे ते एकाच ठिकाणावरून विनासायास देता येणं शक्य होत होईल. आतापर्यंत आमदार साहेबांनी वरती पण सांगितलं की आपली जी इंग्रजकालीन जुन्या इमारती होत्या, तलाठी कार्यालय, मंडळाधिकारी कार्यालय, त्याच कार्यालयातून आपला कारभार चालला होता. तलाठी मंडळाधिकारी कार्यालयात आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपले महत्वाचे डॉक्युमेंट राहतात, सात बारा असेल, बाकीचे फेरफार असतील, आणि हे कागदपत्र खूप सर्वांच्या दृष्टीने जिव्हाळ्याचा विषय आणि महत्वाचा विषय, त्यामुळे त्याची पण सुरक्षितता आणि नागरिकांना सुद्धा कुठेतरी एकाच ठिकाणी जर सर्व सेवा सुविधा भेटत असतील आणि ते तिथे उपस्थित राहून पूर्ण वेळ उपस्थित राहून तलाठी मंडळाधिकारी किंवा त्यांचा इतर स्टाफ असेल ते सेवा देत असतील तर सर्वांना ते सोयीचं होतं. अशा सोयी सुविधा उपलब्ध करण्यासाठी आपल्या आमदार साहेबांनी याच्यासाठी खूप पाठपुरावा केला आणि पाठपुरावा करून आज ही इमारत प्रत्यक्षात इथं झालेली आहे.
आपल्याला माहिती आहे की आपल्या वडगाव मावळमध्ये इतरही ठिकाणी अनेक प्रशासकीय बिल्डिंग सुरू आहेत. ही प्रशासकीय इमारतींची कामं मंजूर करून आणणं, त्याचा पाठपुरावा करणं, निधी करणं आणि ते प्रत्यक्षात उभा करणं हे खूप जिकिरीचं काम असतं. आणि हे प्रशासन म्हणून आम्ही फक्त आम्हाला हे पाहिजे म्हणून आम्ही शासनाकडे ती विनंती करत असतो, परंतु शासनाच्या मागे लागून पण या गोष्टी करून घेण्यासाठी आमदार साहेबांनी खूप प्रयत्न घेतले. त्यामुळे मी विशेषतः त्यांचं मी धन्यवाद मानतो की आज या आमच्या महसूल विभागाच्या तलाठी मंडळाधिकारी कार्यालय हक्काचा त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि आलेल्या सर्व नागरिकांना मी एक प्रशासनाच्या मार्फत ग्वाही देतो की इथे तुम्हाला सर्व सोयी सुविधा तलाठी मंडळाधिकारी आमचे पूर्ण वेळ इथे उपस्थित राहून तुम्हाला सोयी सुविधा विनासायास पार पाडण्याचं देण्याचं मी निश्चितपणे प्रशासनाच्या मार्फत हमी देतो. आणि आजच्या कार्यक्रमासाठी सर्व सर्वजण उपस्थित राहिले त्याबद्दल धन्यवाद. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर आमदार लोकनेते आदरणीय सुनील नाना शेळके या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील. तत्पूर्वी दोन मिनिटं भाऊसाहेब मगाशी म्हटले, आम्हाला वाटलं नाही की एवढं मोठं ऑफिस, सुसज्ज ऑफिस या ठिकाणी उभं राहील, पण आमदार लोकनेते सुनील नाना शेळके यांची दूरदृष्टी इतकी मोठी आहे की मावळ तालुक्यात त्यांनी एक नाही असे बेचाळीस तलाठी कार्यालय आणि सात मंडलाधिकारी कार्यालय एका वेळेस मंजुरी घेऊन एका वेळेस बांधकाम सुरू झालं आणि प्रत्येकी एकवीस लाख प्रमाणे साडे दहा कोटी रुपयाच्या निधीतून ही सर्व कार्यालय उभी राहत आहे. आणि हे वडगावचं पहिलं कार्यालय आहे, हे मावळातच नाही पुणे जिल्ह्यातलं पहिलं कार्यालय आहे, त्याचं उद्घाटन आज होतंय. आमदार साहेब धन्यवाद.
तुमच्या ह्याच्यात मोठे आंबळ आंबी पण येत ना रे, आंबळ मोरूळ आंबी नाही ना. आपल्या वडगाव शहरातील मंडलाधिकारी कार्यालय आणि तलाठी कार्यालयाचा आज लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि या उद्घाटनाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेले आम्हा सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय गणेश आप्पा ढोरे, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेबजी ढोरे, तुकारामबुवा ढोरे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शेखरभाऊ भोसले, सुभाषराव जाधव, या नगरीचे माजी नगराध्यक्ष मयूरभाऊ ढोरे, गंगारामदादा ढोरे, चंदू काका ढोरे, पंढरीनाथ शेठ ढोरे, राजेंद्रजी म्हाळसकर, प्रवीणजी ढोरे, किरणजी भिल्लारे, राजेंद्रजी कुडे, प्रेमचंदजी बापना, गणेशजी तळेकर, रमेशजी कदम, विजयजी साळुंके, उपस्थित सर्व प्रशासकीय अधिकारी वर्ग, नागरिक बंधू भगिनी आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, आज चतुर्थीचा दिवस आहे आणि संपूर्ण राज्यभरामध्ये आपल्या जिल्ह्यात गणेश उत्सवाच्या निमित्तानं गणरायाला निरोप देखील देण्याच्या प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम सुरू आहेत. आज शासकीय सुट्टी देखील आहे, परंतु उद्या परवापासून पितृपक्ष सुरू होतोय आणि जुनी परंपरा किंवा काही मंडळींचं म्हणणं असतं की आपण एखादं काम करताना मुहूर्त देखील पाहिला जातो आणि त्यांनी सांगितलं की आम्ही चतुर्थीच्या दिवशी उद्घाटन घेतो, म्हणजे काही हरकत नाही. आपल्या सर्वांच्याच प्रयत्नातून मावळ तालुक्यातील जवळपास बेचाळीस तलाठी आणि मंडल कार्यालय ही मागच्या दोन वर्षापूर्वी मंजूर करण्यात आली आणि साडे दहा कोटी रुपयाचा निधी बांधकामाकरता आपल्याला त्यामध्ये मिळाला. परंतु इतर सुविधा त्यामध्ये फर्निचर असेल, कंपाऊंड असेल, याकरता इतर निधी जिल्हाधिकाऱ्याकडून आपल्याला घेण्याचा देखील आपण प्रयत्न करतोय. परंतु वडगावचं तलाठी आणि मंडल कार्यालय ज्यावेळेला मी आत्ता सगळं पाहिलं तर त्यातलं फर्निचर त्यांनी त्यांच्या पद्धतीनं ज्यांनी कोणी मदत केली त्यांच्याकडनं मदत घेऊन ते करण्याचं काम केलेलं आहे. मला आठवते तेव्हापासून, म्हणजे तुम्ही तर पूर्वीपासून या वडगाव आणि तालुक्यातल्या जडणघडणीमध्ये आहात, परंतु मला जेव्हापासून आठवतं तेव्हापासून इथं कौलाच्या साध्या आपल्या ज्या पूर्वी ब्रिटिशकालीन ज्या काही इमारती होत्या त्यामध्येच कामकाज चालायचं. पण ह्या जागेतून जरी कामकाज साध्या कौलाच्या घरातून चालत असलं तरी राज्य सरकारला शेकडो कोटी रुपयाचा निधी या जागेनं मिळवून दिलेला आहे. म्हणजे दस्त तयार करणं, सातबारे तयार करणं किंवा अजून जे काही शासकीय कामकाज असेल ते करण्याचं काम या जागेतून झालेलं आहे. शेकडो कोटी रुपयाचा निधी सरकारला जसा मिळाला तसा काही निधी अनेकांना सुद्धा मिळाला. तर मला त्या भानगडीत जायचं नाही, परंतु काम करत असताना शासकीय काम आहे, जनतेचं काम आहे, हे काम पूर्ण झालं पाहिजे, ते चांगलं झालं पाहिजे. हे राजू भाऊ, तुम्ही नगरसेवकीकडे आला, तुम्ही आता आम्हाला आवाज नाही दिला. ते अशा पद्धतीने ज्यावेळेला कामं होतात ती चांगली दर्जेदार देखील झाली पाहिजे. ही इमारत पुढच्या पन्नास शंभर वर्ष कामाकरता आपल्याला उपयोगात राहिली पाहिजे. अशा पद्धतीने प्रत्येक शासकीय इमारती या अद्ययावत आणि एक चांगल्या दर्जेदार क्वालिटीची कामं करून करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
परंतु एका वेळेला सुनील शेळके सगळीकडे लक्ष देऊ शकत नाही. म्हणून प्रत्येक भागामध्ये उद्घाटनाला गेल्यावरती किंवा भूमिपूजनाला गेल्यावरती मी आवर्जून उल्लेख करत असतो की आपण त्या भागामध्ये राहता, आपण देखील प्रतिनिधी आहात, आपल्या जनतेचा पैसा आहे आणि ज्या ज्या भागामध्ये आपण कामं घेतो किंवा सरकारी फंड येतो त्या ठिकाणी कामं ही दर्जेदार झालीच पाहिजेत. आता माझ्यासारख्या कार्यकर्ता ज्या वेळेला कामांच्या बाबतीत चर्चा करतो किंवा माहिती घेत असतो, आता तळेगावमध्ये राहत असल्यामुळे मी तळेगावची कामं रस्त्याची नगरपालिकेचं डोळ्यासमोर आहे, तुम्ही कामं बघायला या. तळेगावातल्या रस्त्याची झालेली कामं दर्जेदार झाली, इमारतीचं काम चांगलं झालं. वडगावला दर सोमवारी येत असतो, मुख्य रस्त्याचं काम करताना सुद्धा कुठं चुकलं, कुठं अडवलं, काय झालं तर त्याच्यात देखील लक्ष राहतं. आज आपली शासकीय इमारत वडगावची चांगल्या पद्धतीने उभी राहते, हॉस्पिटल उभे राहत आहेत. ज्या ज्या ठिकाणी मला व्यक्तिगत लक्ष देता येईल त्या ठिकाणी लक्ष देऊन चांगली कामं करायचं हे नक्कीच मी प्राधान्यानं पाहतो किंवा जबाबदारीनं ते पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु कामामध्ये निकृष्ट दर्जा जर झाला तर त्याला जबाबदार अधिकारी आणि ठेकेदार जेवढे आहेत तेवढेच आपण स्थानिक लोकप्रतिनिधी देखील आहोत, याची देखील आपल्याला कायम जाणीव असली पाहिजे. आणि आजचं हे तलाठी आणि मंडल कार्यालयाचं उद्घाटन होत असताना मी संबंधित अधिकाऱ्यांना देखील सूचना केल्या की काही भागामध्ये हे जे काही थोडंसं रफ दिसते याला चांगल्या पद्धतीनं पी ओ पी किंवा त्याला पुट्टी आपण ओढतो, जिप्सम ओढतो, ते चांगल्या पद्धतीने त्या कॉन्ट्रॅक्टरला ओढून जिथं जिथं अजून फिनिशिंग चांगली करायला पाहिजे ती फिनिशिंग करून घ्यायला लावा. बाहेरच्या भागामध्ये तुम्ही आता खाली कार्पेट टाकल्यामुळे मला खुश करायला टाकलं की काय केलं मला माहीत नाही, पण काही भागात अजून पलीकडच्या बाजूला पंढरी भाऊ सांगितलं की अण्णा तिथलं कॉन्क्रीट झालं पाहिजे, परिसर स्वच्छ आणि चांगला असला पाहिजे. आलेला माणूस तिथं तास दोन तास बसतो त्यावेळेला त्याला असं अडचण वाटायला नको किंवा मला जबरदस्तीने बसावं लागतंय असंही वाटायला नको. एवढ्या पद्धतीनं आपण नागरिकांची सुविधा ग्रामीण भागातल्या वाड्यापाड्यावरून एस टीनं किंवा एखाद्या भाड्याच्या गाडीने ज्यावेळेला एखादा माणूस येतो त्याचं काम इथं आल्यावरती झालंच पाहिजे, हीच तुमच्याकडनं देखील माझी अपेक्षा आहे. त्यामुळे आपण इमारती सुसज्ज करण्यामागचा उद्देश देखील तोच आहे की आल्यावरती नागरिकांना सुविधा असल्या पाहिजेत. त्याच्याच बरोबर आता जर आपण पाहिलं असेल तलाट्यांना पुढं ऑफिस आणि मागं राहण्याची व्यवस्था, तसं मंडल अधिकाऱ्यांना सुद्धा पुढं ऑफिस आणि राहण्याची व्यवस्था, सगळे अधिकारी जागेवर आणतो भाऊ. आता बघू जिथं तुम्ही काम करता, जिथं तुमचा सज्जा आहे ज्याला असं म्हणतो, त्या सज्जामध्ये आपण जर आलं, शेवटी तुम्हीच नोकरदार आहात, मी देखील नोकरदार आहे. तुम्ही तीस चाळीस वर्षाचे नोकरदार आहे, आम्ही पाच वर्षाचे नोकरदार आहोत. पाच वर्षानंतर परत ते नो कामाला ठेवतील का घरी बसवतील माहीत नाही, पण प्रत्येकाची जबाबदारी प्रत्येकाने ओळखून काम केलं पाहिजे, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे. मी मनापासून मंडल अधिकारी, माझे तलाठी, नायब तहसीलदार, तहसीलदार आणि विभागातले बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहेत त्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो की खरोखर तुम्ही वेळेमध्ये इमारत उभी केली आणि उद्यापासून या इमारतीमध्ये नागरिकांना जी काही सुविधा उपलब्ध करून दिली त्यात नक्कीच आम्हाला देखील समाधान आहे. चावडी म्हणत असताना आज चावडीचं थोडंसं रूप बदलतंय. वडगाव शहर आपण जर पाहिलं तर एक चांगल्या पद्धतीनं सुधारताना पाहतोय. पन्नास कोटी रुपयाचा निधी दिला तरी तुम्ही म्हणता अजून निधी दे. आता आजी दादा निधी दिली म्हणता दिवशी मला घरी पाठवून म्हणून आता घरी जा. पण वडगाव शहरात आज तळेगाव सारखीच ओळख वडगाव शहराची देखील झालेली आहे. वडगावला तळेगाव एवढंच महत्त्व प्राप्त झालं आहे. तळेगावच्या फ्लॅटची किंमत आणि वडगाव शहराच्या फ्लॅटची किंमत देखील तेवढी झालेली आहे. त्यामुळं आपण सर्व शहरातले प्रमुख सहकारी किंवा पक्षातले काम करणारे नेते या शहराचा कसा सर्वांगीण विकास होईल, राजकारण राजकारणाच्या पद्धतीने होत राहील, परंतु कशा पद्धतीने या शहराला एक चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करता येईल, इथल्या नागरिकांना सुविधा कशा मिळतील, याकरता नक्कीच पुढील काळामध्ये आपण सर्वजण हातात हात घालून काम कराल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो, आभार मानतो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण आमदार साहेब, एका एका तलाट्याला सात सात सहा सहा गावं असतात, त्याचं काय?
माजी नगरसेवक प्रवीणजी चव्हाण, दिनेशराव ढोरे मनापासून स्वागत आणि रुपेशजी गोजगे आपले मनापासून स्वागत.
थांबा हो, थांबा ना जरा. गणेश,
तुला एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट आहे, हे इथं विचारायचं ठिकाणी का?
गणेश, एक मिनिट, हा. अहो तसं नाही, मग कधी विचारणार आम्ही?
तू मला पत्र दिलं का? तू पत्र दिलं का?
अहो तसं नाही,
तू महाविकास आघाडी सरकार असताना का नाही विचारलं मला? आज विचारतो.
असं नेहमी विचारतो, असं नाही. तुम्ही होते की त्यावेळेला?
आपला माणूस असं आहे, बाद झाला आता ते
यानंतर आभार प्रदर्शन मंडलाधिकारी रमेशजी कदम आपणास विनंती, आपण आभार मानावा.
काही पण दरवेळेला काही पण घेऊन यायचं मुद्दामून.
नगरसेवक आणि तलाठी हे दोन आहे बघा.
नगरसेवक
हा, नगर आपलं नगरसेवक, ग्रामसेवक, नाही नाही ग्रामसेवक हो का, ग्रामसेवक आणि तलाठी हे दोन हे करा.
ए नगरसेवक बी ठेवायला त्यांनी सांगितलंय.
आता दुसरी चर्चा होऊ दे ना जरा.
सॉरी, हा घेतो घेतो.
सर्व वडगावचे वडगावचे ग्रामस्थ सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थिती राहिल्याबद्दल महसूल शाखेतर्फे सर्वांचं अभिनंदन करतो व कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
धन्यवाद.